नंदिनीला कळणार पिहूच्या मनातील घालमेल. जीवा आणि नंदिनी मिळून लढवणार पिहूसाठी शक्कल. पार्थ समोर येणार सुलोचना आत्याचं सत्य. lagnanatar hoilach prem या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये पिहूने सुलोचनाचं सत्य तिच्या तोंडातून ऐकलं होतं आणि ते म्हणजे नंदिनी आणि पार्थच्या लग्नाच्या दिवशी सुलोचनानेच नंदिनीला किडनॅप केलं होतं. तर दुसरीकडे नंदिनी पिहूसाठी अस्वस्थ असल्यामुळे जीवाने एक चांगली कल्पना सुचवली आहे. त्यामुळे त्या चौघेही जण आता त्या कल्पनेवर काम करायला सुरुवात करत आहेत. तर लवकरच सुलोचनाचं सत्य आता पार्थ आणि नंदिनीसमोर येणार आहे. जेव्हा सुलोचना आत्याचं सत्य नंदिनीसमोर येईल तेव्हा पार्थ आणि नंदिनी यांचं काय असेल उत्तर हे बघण्यासाठी lagnanatar hoilach prem ही मालिका नक्की बघा. आणि असेच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional like, share आणि सबस्क्राईब करा.